तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण व नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघा मातांनो आणि बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते कधीपर्यंत तुम्हाला भेटतील आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, रक्षाबंधनचे तर पंधराशे होतेच, परंतु याच्या व्यतिरिक्त जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ती अशी आहे की रक्षाबंधनचे पंधराशे आणि याच्यानंतर पंधरा ऑगस्ट निमित्त जवळपास तीन हजार असे तुम्हाला चार हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. फक्त याच बहिणींना, या ठराविकच बहिणींना या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. आता त्या कोणकोणत्या बहिणी आहे आणि कोणाला किती पैसे भेटतील, तुम्हाला कधी भेटतील, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पंधरा ऑगस्ट निमित्त अपडेट काय आलेली आहे आणि एक बॅड न्यूज आलेली आहे अशी, तर या ठिकाणी ज्या काही आपल्या जवळपास दोन लाख बहिणी आहेत तर त्यांचे फॉर्म आता पुढच्या महिन्यात रद्द होणार आहेत आणि फॉर्म त्यांचे बाद केले जाणार आहेत. आणि त्याच्यामागचं कारण काय, हा निर्णय कशामुळे घेण्यात आला, सर्व काही मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे प्रत्येक ताई आणि प्रत्येक मावशी आणि प्रत्येक दीदीसाठी की तुम्हाला या योजनेचा लाभ भेटेल किंवा नाही हे या व्हिडिओमधून कळेल आणि भेटेल तर कोणाला भेटेल ते सुद्धा तुम्हाला कळणार आहे. तुमचं या लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्हाला लाभ भेटणार नाही आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओला पहा आणि डायरेक्टली शेवटपर्यंत पहा. आणि सर्वांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदर महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे, जे काही तुम्हाला आता पैसे मिळालेले आहेत रक्षाबंधनच्या अगोदर, ठीक आहे, लक्षात घ्या, मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने माहिती देतोय. जे काही तुम्हाला आता पैसे मिळालेले आहेत ते रक्षाबंधनचे नाही आहेत, म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे नाही आहे. हे जे काही पैसे आहेत हे जुलै महिन्याचे पैसे आहेत. आता काहींना पंधराशे आलेले आहेत आणि काहींना तीन हजार, याच्यामध्ये सुद्धा दोन टप्पे, ज्यांना जूनचे नाही आलेले त्यांना जून आणि महत्त्वाचं म्हणजे जुलै असे दोन्ही या ठिकाणी महिन्यांचे मिळून तीन हजार मिळालेले आहेत. आणि सोबतच आता पॉईंट असा आहे की ज्यांना अगोदर जूनचे रेग्युलर मिळालेले होते त्यांना जुलैचे मिळाले. भरपूर बहिणी असं म्हणत होते की सर, हा जो पैसा मिळालेला आहे हा रक्षाबंधनचा होता का आणि मला रक्षाबंधनचे किंवा ऑगस्ट महिन्याचे पैसे आलेले नाही आहेत. तर ऑगस्ट महिन्याचे कोणालाही आलेले नाही आहेत, ही गोष्ट अगोदर लक्षात घ्या. जो तुम्हाला आता पैसा मिळालेला आहे तो फक्त तुम्हाला जुलै महिन्याचा आहे, त्याचा ऑगस्टची काही संबंध नाही आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पॉईंट नंबर दोन. आता बघा, ज्यांना पैसे मिळालेले नाही आहेत अशा बहिणींसाठी, तर बघा तुम्हाला किती दिवसांपर्यंत ही ऑफर किंवा ही मुदत आहे. तर बघा, जवळपास पंधरा ऑगस्ट म्हणजेच महत्त्वाचं जे काही आपलं स्वातंत्र्य दिवस आहे, तर स्वातंत्र्य दिवसपर्यंतच या ठिकाणी ही पैशांची वाटप केली जाणार आहे. तर स्वातंत्र्य दिवस संपल्यानंतर काही बहिणींना पैसे येतील आणि काहींना येणार नाही, कारण शासनाने ऑलरेडी पैसे पाठवलेले आहे. ते तुम्हाला टप्प्याटप्प्याने आधार कार्ड ज्यांचं लिंक आहे त्यांना डी बी टी मार्फत तुमच्या खात्यात ते या ठिकाणी क्रेडिट होत आहे, डिपॉझिट होत आहे, ते तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर हा महत्त्वाचा निर्णय मी तुम्हाला आता सांगितलेला आहे. याच्यानंतर कोणाचे दोन लाख बहिणींचे फॉर्म रद्द होतील आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे पाठवण्यात आलेले. तर बघा, महाराष्ट्रामध्ये जवळपास आपले जे काही मुख्य तर या ठिकाणी जर आपण जिल्ह्यांचा विचार केला, उदाहरणार्थ नाशिक, त्याच्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नांदेड असो, जळगाव असो, धुळे असो, याच्या व्यतिरिक्त जे काही जिल्हे आहेत, आता उदाहरणार्थ गडचिरोली झालं, जालना झालं, त्याच्यानंतर धाराशिव, आपले हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये पैशांची वाटप करण्यात आलेली आहे आणि जे काही अदर राहिलेले जिल्हे त्यांच्यामध्ये सुद्धा वाटप झालेली, परंतु कमी. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी अगोदरच बोललेलो होतो की ज्या बहिणींनी शासनाचे नियम तोडून फॉर्म भरलेला आहे त्यांचा फॉर्म रद्द करण्यात येणार आहे आणि त्याच्यामुळंच त्यांचे फॉर्म रद्द झाले आणि त्यांना पैसे आलेले नाही आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे दोन लाख बहिणींचे फॉर्म कोणते बाद होणार आहेत. आता बघा, तुमचं जे काही लाडक्या बहिणीचं आहे महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणीमध्ये फॉर्म रद्द का बरं होतील हे सुद्धा तुम्हाला अगोदर मी सांगून देतो. आणि आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लक्षात काय घ्यायचं आहे की तुमचे म्हणजे आता जवळपास जेवढ्या पण बहिणींनी फॉर्म भरलेले आहे त्याच्यामध्ये अजून पुढच्या महिन्यात कोणाचे फॉर्म रद्द होतील ते पण तुम्हाला मी सांगतो. आता बघा, लाडकी बहीण जी काही योजना आहे मी तुम्हाला मागं पण बोललेलो आहे आणि आता पण बोलतो की ही फक्त ज्या गरजू बहिणी आहेत, ज्यांची आर्थिकदृष्ट्या परिस्थिती या ठिकाणी बिकट आहे, नाजूक आहे व दुर्बळ आहे, अशाच बहिणींसाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. शासनाचा हाच उद्देश होता. परंतु या योजनेचा गैरफायदा योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या ज्या पण बहिणी आहेत त्या बहिणींचे फॉर्म जवळपास पुढच्या महिन्यात रद्द होतील अशी अपडेट समोर आलेली आहे. आता गैरफायदा घेणाऱ्यांमध्ये भरपूर या ठिकाणी आपल्या माता बहिणी आहेत. उदाहरणार्थ एका घरामधून दोन किंवा तीन महिला लाभ घेऊ शकतात अशी अट देण्यात आलेली होती. ठीक आहे, परंतु एका घरामधून पाच पाच सहा सहा बहिणींनी भरले, मग अशांचे फॉर्म झाले रद्द. आता पॉईंट नंबर दोन, तुमच्या घरी फोर व्हीलर कार, आता समजा फोर व्हीलर कार नको असायला पाहिजेत. आता ट्रॅक्टर असेल तर चालेल, कारण ट्रॅक्टर शेतीशी संबंधित आहे. ट्रॅक्टर सोडून बाकीचे जेवढे काही तुमचे वाहन आहेत फोर व्हीलरमध्ये सगळे, तर ते तुमच्याकडं नको असायला पाहिजे, तरच तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल की सर हे मला आणि या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे सरकारला कसं कळेल, ते सरकारला ऑटोमॅटिक तुमचं ज्या वेळेस रजिस्ट्रेशन होतं त्यावेळेस ते या ठिकाणी छाननी दरम्यान कळतं की व्हेकल कोणाच्या नावावरती आहे आणि तुमचं ज्यावेळेस फॉर्म भरला गेला आहे तुमच्या हजबंडचं नाव, त्यांच्या व्यतिरिक्त इतर माहिती तुमच्याकडनं ऑलरेडी त्यांनी कन्सिडर केलेली आहे. ठीक आहे, आता समोरचा पॉईंट, तुमच्याकडं या ठिकाणी तुमचं जर वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच लाखाच्या वरती असेल तरी तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आहे. आता हे त्यांना कसं कळेल, मग हा सुद्धा भरपूर बहिणींचा प्रश्न होता. आता काही बहिणी आहेत त्यांचे हजबंड असो किंवा त्या स्वतः असो, त्या जवळपास सरकारी नोकरीचा जॉब करतात. ठीक आहे, आता सरकारी नोकरी केली म्हणजे त्या ठिकाणी सरकारला ऑटोमॅटिक कळतं की तुमचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या वरती जातं आणि भरपूर अशा नोकऱ्या जवळपास भरपूरच म्हणजे सगळ्या नोकऱ्या आहे अडीच लाखाच्या वरती वर्षभरामध्ये तुमचं इन्कम जाणार. तर मग या गोष्टी सरकारला कळतात आणि हे होणारच आहे. त्याच्यामुळं अशा अजून अनेक प्रकारच्या अटी आहे. तर अशा प्रकारच्या ज्या काही अटी आहे त्या या ठिकाणी लाडक्या बहिणींनी त्याचा गैरफायदा घेतलेला आहे आणि ते शासनाच्या नियमाच्या विरोधात आहे. म्हणूनच जवळपास दोन लाख बहिणींचे समोरच्या महिन्यामध्ये फॉर्म या ठिकाणी बाद होणार आहेत, रद्द होणार आहेत. आता त्याच्यामध्ये कोणकोणत्या बहिणी असतील, कोणत्या जिल्ह्यातल्या, आता समजा तुम्हालाच ते लक्षात घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते माझ्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने माहिती आहे. याच्यामध्ये लिस्ट जाहीर करण्यात आलेली नाही आहे, ते तुम्हालाच ऑटोमॅटिकली ज्यावेळेस तुमचा हप्ता बंद होईल त्यावेळेस कळूनच जाणार आहे आणि तुम्हालासुद्धा आता कळालेलं असेल की कोणाचा हप्ता बंद होऊ शकतो. ठीक आहे, तर एवढीच महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पंधराशे आणि तीन हजार असे साडेचार हजार रुपये कोणाला भेटतील. तर बघा, आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यांचे पैसे या ठिकाणी बाकी आहेत त्यांना जून महिन्याचे पंधराशे, जुलैचे पंधराशे, या ठिकाणी तीन हजार तुमचे हेच झाले आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे, असे टोटली तुम्हाला जवळपास चार हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये समोरच्या महिन्यापर्यंत डिपॉझिट होणार आहेत. जर शासनाने निर्णय घेतला तर याच महिन्याच्या शेवटपर्यंत तुमच्या बँक खात्यात ते येतील. आता ते कोणाला येतील, काय येतील, सगळे डिटेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. छाननी सुरू आहे, छाननी दरम्यान ज्यांचे फॉर्म योग्य असतील त्यांनाच पैसे भेटतील, ज्यांचे गैरफायदा ज्यांनी घेतलेला योजनेचा त्यांचे फॉर्म रद्द होणार आहेत. आणि अशा दोन लाख महिला आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे सांगितलेलं आहे, ते कोणते आहे, काय आहे आणि कुठल्या जिल्ह्यामधून आहे. I hope video लक्षात आला असेल. जर काही नशील समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला काही पैसे लागत नाही, सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.